नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मस्त कढी आणि खिचडी याची रेसिपी. तर आता त्याच्यासाठी आपण 1 कप बासमती तुकडा हा तांदूळ घेतलाय. खिचडीला वासाचा तांदूळ खूप छान लागतो आणि अख्खा नको आहे, कारण अख्खा बऱ्यापैकी मोकळा होतो.
हो हो,
तर त्यामुळे बासमती दुबार किंवा म्हणजे छोटा बासमती कणी यातला कुठलाही तांदूळ वासाचा, हां, इवन इंद्रायणीचा सुद्धा छान होतो, फक्त थोडासा चिकट होतो.
कारण तो मऊ मऊ असेल की छान लागते खिचडी आपल्याला.
तर त्याच्यासाठी आपण इथं आता बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे 1 कप.
आणि आपण पौष्टिक अशी मुगाच्या डाळीची करतोय, म्हणजे कोण कोण तुरीच्या डाळीची सुद्धा करतात, तर आता आपण आज मुगाच्या डाळीची करतोय.
1 कप तांदूळ आणि त्याच्यामध्ये 1/3 कप आपण मुगाची डाळ घालतोय.
आणि थोडंसं डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, बरोबर पाहिजे असेल तसंही घेऊ शकता तुम्ही, किंवा मग आत्ता आपण घेतले तसंही घेऊ शकता.
हे सगळं एकजीव केलं व्यवस्थित. वेगवेगळं धुवून घेतलं तरी चालेल, पण आपण तांदूळामध्येच डाळ घातली आहे. आणि हे आता छान 2 ते 3 वेळा व्यवस्थित छान धुवून घ्यायचं. तांदूळ धुवून ठेवला. आता ह्याच्यासाठी लागणारा मसाला आहे तो आपण करून घेऊया. खोबरं घेतलंय आपण,
हो, हे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे आपण गॅसवरती भाजून घेतोय, तर त्याची टेस्ट असते आणि त्याचा तो कलर एक थोडासा ब्राउनिंग इफेक्ट येतो त्याला आणि थोडासा खमंगपणा, तर हा खूपच छान येतो. तर आपण हे गॅसवरती भाजून घेऊया.
हाय फ्लेमवरती हे थोडंसं काळसर होईस्तोपर्यंत भाजून घेणार आहे. इतपत भाजायचं, दोन्ही बाजूनी आपण भाजलंय, त्याला तेल पण सुटलंय.
त्याला तेल, हो,
आणि आता गॅस बंद करूया आणि हे गार झाल्यानंतर ह्याचे बारीक बारीक तुकडे करून आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊया. खोबरं भाजून घेतलेलं गार झाल्यानंतर त्याचे असे आपण बारीक बारीक पीसेस केले आणि आतून सगळं हे पांढरंच आहे, फक्त त्याचा जो काही खरपूस पण आहे, म्हणजे स्मोकी म्हणतो की नाही, ते खिचडी कशी लागते, तर त्याच्यासाठी आपण हे सगळं भाजून घेतलंय. तर हा भाग काळा झालेला आहे, पण आतला भाग मात्र पांढराच आहे.
म्हणजे इतपतच आपण ते भाजायचं आहे गॅसवरती.
आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया.
आणि जिरे घालतोय आपण त्याच्यावरती.
2 चमचे जिरे घेतलेले आहेत, हे भाजलेले वगैरे काही नाही आहेत, कच्चेच घेतले. आणि आता हे मिक्सरला छान बारीक करून घेऊया.
आणि आपण त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालत नाहीये, कोरडंच फक्त त्याचं वाटण करून घेतोय. आणि खूप अगदी फाईन पण नाही करायचं आहे, थोडंसं ओबडधोबड असेल तरी चालू शकतं.
त्याला वाटून घेतलं आणि इतपत असं त्याचं केलेलं आहे, फार फाईन पेस्ट झालेली नाही आहे.
आणि हा आपला मसाला आपण वाटून घेतलाय. आणि आता ॲक्च्युली खिचडी आपण टाकूया फोडणीला.
तर आता आपलं तांदूळ आणि डाळ आपण धुवून ठेवले होते, त्याचा लागणारा मसाला सगळा करून ठेवलेला आहे. कुकर आपण तापत ठेवलेला आहे गॅसवरती, बारीक गॅसवरती. आणि आता आपण खिचडी फोडणी घालूया. तर त्याच्यासाठी आपण 1/3 कप तेल घालतोय आणि आपण त्याच्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं इकडे, कारण खिचडीमध्ये नेहमी गरम पाणी घालायचं. तर आपण 3.5 कप पाणी लागणार आहे आपल्याला, कारण खिचडी ही अगदी मऊसूद असते. तर त्यासाठी 3.5 कप आपण पाणी ठेवले तापायला. आपण आता 1/3 कप तेल घालतोय.
तेल तापलंय, त्याच्यामध्ये आता 1 चमचाभर मोहरी, जिरे आपण घालत नाही कारण जिरे मसाल्यात आपण घातलेले आहेत.
छान हो,
2 हिरव्या मिरच्या,
कारण तिखट आपण करत नाहीये, त्यामुळे फक्त अख्ख्या टाकलेल्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं.
हिंग पाव टीस्पून आणि रंगासाठी हळद अर्धा टीस्पून. आहा, फोडणीचाच इतका मस्त एकदम सुगंध आला ना.
हो,
आणि आता त्याच्यामध्ये आपण जे काही धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते घालूया.
ते छान हलवून घेऊ आपण सगळं. आणि आपण हे भिजवून ठेवलेले तांदूळ आणि डाळ ही कोरडी झाली आहे, 3-4 वेळा आपण धुतलेली होती आणि नितळून फक्त ठेवलेली आहे. आपण मिरची अख्खी टाकली आहे, म्हणजे अगदी बारीक करून टाकलेली नाहीये, कारण खिचडी ही खूप तिखट किंवा स्पायसी नसते.
हां, त्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. 1 टेबलस्पून धना पावडर आणि इथे आपण गोडा मसाला वापरतोय फक्त. गोडा मसाला हा तिखट नसतो ह्याच्यामध्ये, म्हणजे लाल तिखट नसतंच. तर आपण मिरची घातलेली आहे आणि गोडा मसाला घालतोय. 2 टेबलस्पून गोडा मसाला, काळा मसाला पण म्हणतात.
त्याला काळा मसाला पण म्हणतात, हा काळा मसालाही म्हणतात त्याला,
आणि जे आपण जिरे आणि खोबरं, आपण खोबरं मगाशी भाजून घेतलं होतं डायरेक्ट गॅसवरती, त्याचं जे काही आपण हे वाटण केलेलं आहे ते सगळं घालूया, जेवढं प्रमाणात केलं होतं ते.
कारण 2 इंच खोबरं वगैरे आपण असं घेतलेलं, तर तेवढं सगळं घालतोय ते.
हे जिरे खोबऱ्याचं जे काही आपण वाटण घालतो ना, तर त्याच्यामुळे खिचडी इतकी खमंग लागते, म्हणजे तुम्हाला केल्यानंतर तुम्हाला पण लगेच जाणवेल की ही किती छान खमंग लागतीये खिचडी.
कलरही बदलला बघ, अगदी छान, अगदी गोडा मसाल्याचा आणि याचा खोबऱ्याचा, हा याचा अगदी तो छान कलर आलेला आहे त्याला ब्राऊन, आणि टेस्ट सुद्धा दोन्हीही छान येणार आहे अगदी.
हां, आणि त्याचा सुगंध पण खूप छान यायला लागला. <laughs> आता 1.5 चमचा मीठ घालूया त्याच्यामध्ये.
आणि एक अर्धा टेबलस्पून गुळाचा खडा. ह्यानी टेस्ट खूप छान येते, तुम्ही पण घालून बघा नक्की.
किंवा नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल, म्हणजे हा स्किप करू शकता.
ही स्किप करू शकता.
पण गोडा मसाला म्हटलं की थोडासा गूळ घातला की त्याचं कॉम्बिनेशन असतं ते खूप छान लागतं.
<laughs> छान लागतं. आता पाण्याला छान उकळी आली आहे आणि 1 मिनिट आपला तांदूळ परतून पण झालेला आहे.
हो, परतून झालेला आहे अगदी छान.
पाण्याचा गॅस बंद करूया आणि पाणी ह्याच्यात घालूया 3.5.
आणि पाण्याचं प्रमाण कसं प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. कुणाला थोडासा मोकळा हवा असेल तर थोडंसं कमी पाणी घाला, किंवा तांदळावर पण राहतं की तुमचा जुना तांदूळ आहे किंवा लांब तांदूळ असेल तर तो थोडासा जास्त पाणी लागतं, तर त्याच्या अंदाजानुसार थोडंसं पाणी इकडे तिकडे होऊ शकतं.
आणि आता आपण कुकरला झाकण लावून बारीक गॅसवर त्याच्या 2 शिट्ट्या करूया आणि 5 मिनिटासाठी गॅस बारीक करणार आहोत.
छान त्याला पाणी उकळीला घातल्यामुळे लगेच अगदी उकळी आलेली आहे. तर त्या वेळेला मी गॅस बारीक करते आणि याला झाकण लावून घेते. आपण 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि 5 मिनिटं बारीक गॅसवरती ठेवलेला. आणि आता मी गॅस बंद केलाय आणि तो थंड होतोय, म्हणजे प्रेशर उतरेपर्यंत आपण आता कढी करून घेऊया.
चालेल. त्याच्यासाठी आपण 1 कप दही घेतलंय आणि हे घरी लावलेलंच दही आहे,
अगदी मस्त लागलंय बघ दही.
घट्ट छान दही लागलेलं
हो, घट्ट लागलेलं आहे. हां, खूप असं आंबट नाहीये.
आहे. कढी करताना मात्र दही लावून केलेली कढी जी असते ना ती आणखीन जास्त छान होते. म्हणजे जेव्हा आपण लोणी काढतो त्याच्या खर्ची आपण बऱ्याच वेळेला करतातच, पण दही लावून जे केलेली कढी म्हणजे असते तर ती थोडीशी क्रीमी होती,
हो, करतात. हो, कारण ते त्याच्यामध्ये कसं आपण एरवी करतो ते त्यातून सगळं लोणी वगैरे काढतो ना, ह्याच्यामध्ये सगळंच असतं, त्यामुळे ते टेस्टी लागते जास्त.
काढलेलं असतं ना. तर 1 कप आपण दही घेतलंय, त्याच्यामध्येच 2 टेबलस्पून डाळीचं पीठ त्याला आपण लावणार आहे, म्हणजे कढी फुटत नाही.
आणि आल्याची खिसून घेतले आपण हे आले.
आणि 2 चमचे खिसून, हां. आणि आधी हे सुरुवातीला दही जे सगळं आहे ते व्यवस्थित असं रवीनी घुसळून घेऊया आणि मग पाणी घालूया. म्हणजे ते डाळीचं पीठ जे आहे ते सगळं त्या दह्याला व्यवस्थित लागतं. नाहीतर मग काय होतं की बेसनाचं जे काही असं डाळीचं पीठ आपण घालतो त्याच्यात थोड्या थोड्या गुठळ्या राहतात. मिश्रण जे काही आहे ते एकजीव झालेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण 1 कप पाणी घालूया आणि आता हे मिश्रण पुन्हा एकदा सगळं एकसारखं करून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ हे इतकं एकजीव झालेलं आहे, ते व्यवस्थित या सगळ्या दह्याला आणि ताकाला लागलेलं आहे. आणि आता
आणि पाणी आणि थोडंसं आपल्याला पाहिजे तसं, थोडंसं घट्ट वाटत असेल तर मग थोडंसं घालू शकतो.
आता तर घालू शकतो आपण पाणी. तर आता ही कढी जी काही आहे ती आपण फोडणीला टाकून घेऊया.
त्यासाठी 2 टेबलस्पून तूप घेतलंय. थोडंसं तूप तापलं की खूप नाही गरम करायचं तूप, कमी गरम असताना त्याच्यामध्ये आपण सगळं टाकून घेऊया. नाही तर त्याचा थोडासा मग जास्त तरसलं जातं म्हणतात खरं तुपाला. जास्त जर ते गरम झालं तर त्याचा वास खूप वेगळा येतो. 2 आपण त्याच्यामध्ये लवंग टाकतोय.
पाव टीस्पून मेथी दाणा, म्हणजे मेथ्यानी कढीला इतका छान टेस्ट येतो, जसा लवंगनी येतो थोडासा, तर मेथी दाण्यानी पण कढी एकदम सुंदर टेस्टी होते. तर त्याच्यासाठी आपण मेथी घातली आहे. आणि कढी म्हणलं की अर्थातच जिरे आले, तर त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरे, 2 हिरव्या मिरच्या, हिंग पाव टीस्पून.
पाव टीस्पून आपण हिंग घालतोय आणि थोडी कढीपत्त्याची पानं छान.
आणि कढीपत्त्याची पानं घातली रे घातली की लगेच आपण हे जे काही ताकाचं केलं होतं आपण दही लावून सगळं, तर ते सगळं आपण ह्याच्यामध्ये घातलंय. आहा, मस्त एकदम. आणि आता मात्र आपण त्याच्यामध्ये मगाशी 1 कप पाणी घातलं होतं, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कढी कितपत पातळ घट्ट हवी आहे, कारण डाळीचं पीठ लावल्यामुळे ती घट्ट होणारच आहे, तर त्या अनुषंगाने तुम्ही त्याच्यामध्ये, तर आता आपण ह्याच्यामध्ये 0.75 कप पाणी घालतोय अजून. आणि एकदा त्याची कन्सिस्टन्सी बघूया.
आणि ही कढी थोडीशी थिकच असते, म्हणजे आपण जेव्हा खिचडी बरोबर करतो तो, आणि आपण एक ती पिवळ्या कलरची करतो ती पातळ अगदी असते, हळद घातलेली ती अगदी पातळ असते आणि आंबट असते ती.
हो, हळद घातलेली.
त्याच्यामध्ये आपण 3 टेबलस्पून साखर घालतोय, कारण ही कढी ही थोडीशी गोडसर असते.
आणि साखर खरं तर आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला जर अजिबातच साखर आवडत नसेल, बरेच जण घालत नाहीत, तर तुम्ही ही साखर घालणं स्किप करू शकता, तुम्ही फक्त मीठ घालू शकता.
हो, थोडंसं. आणि 1.5 टीस्पून आपण मीठ घालतोय.
आणि कढी मात्र सतत हलवायची, कारण ताक काही वेळेला फुटलं जातं, तर त्यामुळे आता मीडियम गॅस आहे हा, फक्त सतत हलवत त्याला फक्त एक आपण उकळी येऊ देऊया. ह्याच्यामधली याची कन्सिस्टन्सी जी आहे पाण्याची ती अगदी व्यवस्थित झालेली आहे. अजून थोडीशी शिजल्यानंतर डाळीचं पीठ पण त्याच्याबरोबर शिजणार आहे, तर त्यामुळे थोडीशी घट्टसर होईल. म्हणजे आपलं जवळजवळ 1.5 ते 1.75 कप पाणी त्याच्यामध्ये बसलं आहे. पण सतत हलवत होतो आणि डाळीचं पीठ पण त्यातलं शिजलेलं आहे, छान त्याची कन्सिस्टन्सी आहे, अशी दाटसर झाली आहे, खूप पण दाट नाही आणि खूप पण पातळ नाही. तर आता आपण गॅस बंद करूया आणि मग त्याच्यात कोथिंबीर घालूया. म्हणजे काय होतं की कोथिंबीरीचा रंग तो हिरवा हिरवा राहतो.
गॅस बंद केला आहे आणि आता कढी आपण झाकून ठेवूया आणि खिचडीचं पण प्रेशर उतरलंय का बघूया. सो आपली कढी झाली आहे आणि आता प्रेशर पण ह्याचं उतरलंय.
हो,
आता बघूया आपण खिचडी कशी झाली आहे.
मस्त.
मस्त अशी वाफ तरी येते, रंग छान आलेला आहे. आणि आता थोडीशी आपण हलवून बघूया की खिचडी आपली कशी झाली आहे. आहा, मस्त, अगदी छान अगदी मस्त झाली रंग आणि अगदी मऊसूद झालेली आहे.
मस्त कलर पण अगदी त्याचा ते खोबऱ्याच्या आपण जो भाजून खोबरं घेतल्यामुळे त्याचा तो वास आणि रंग हे दोन्ही त्याला वेगळं आलेला आहे.
खूप कोरडी खिचडी चांगली लागतच नाही, अशी मऊ मऊ खिचडी छान लागते. आहा, मस्त वाफेची खिचडी तयार आहे. बाहेर मस्त पाऊस पडतोय, तर आपण लगेच खिचडी आणि कढी सर्व करायला घेऊया.
सर्विंग करूया.
कशाला वाट बघायची मग आणखीन. तर आज आमची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा, कॉमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.